ह्या निवडुंगासारखं तुम्हाला सांगायचं, नेहमी आपल्या आयुष्यात काटे किती पण असू देत, ते काटे ना तुम्हाला सांगायचं किती पण म्हणजे आपल्याला त्रास देऊ दे, आपला संयम ठेवायचा. आता मी बघा तुम्हाला सांगायचं, माझ्या मी यूट्यूबला लक्ष देत देत तुम्हाला सांगायचं माझा उद्योग बंद केला का? माझं कसं आहे, माझं स्वतःच्या जीवावर मला कमवावं लागतं, कष्ट सगळं तुम्हाला सांगायचं सगळं चालवावं लागतं, त्यामुळे मी माझा उद्योग बंद करत नाही. मी तुम्हाला सांगायचं तरी पण मी यूट्यूबला माझ्या म्हणजे माझं काम बंद ठेवत नाही. यूट्यूब यूट्यूब थ्रू मी तुमच्यापर्यंत मी पोचतेच का नाही, माझ्या कामातून मला वेळ भेटेल तसं मी तुम्हाला सांगायचं व्हिडिओ काढत असते, वेळ देत असते. तसंच तुम्हीही करू शकता. प्रत्येक लेडीजना कमवायला शिकलं पाहिजे, स्वावलंबी बनायला शिकलं पाहिजे. आज आपण तुम्हाला सांगायचं बघा, माणसांना पैसे जर मागितले तर तुम्हाला सांगायचं जितके आपल्या गरजा आहे तितके देतात का? नाहीत ना देत. मग तुम्हाला सांगायचं हे आपल्याला काय म्हणते, ते आपल्याला काय म्हणते, त्याचा का विचार करत बसायचं? कमी पडल्यावर ते लोक आपल्याला आणून देतात. आपल्या ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं आपण आता शेजाऱ्यांच्या घरात पाणीपुरी आहे किंवा असं पुरी भाजी आहे, त्यांच्या घरी आहे, आपल्या घरात जी आपली भाजी भाकरी आहे तीच आपल्याला खावी लागते ना. त्यामुळे तुम्हाला सांगायचं आपण स्वतः कमवत राहा, स्वतः कष्ट करत राहा, स्वतःच्या जीवावर स्वतःच्या जीवावर जरा थोडं बघा, आपलं स्वतःचं मत मांडत राहा, स्वतःच्या प्रॉब्लेम्स थोडे थोडे मिटवत राहा. तुम्हाला सांगायचं आयुष्यात आहे ना असाही वटवृक्ष तुम्हाला सांगायचं मा म्हणजे माझ्याही लाईफमध्ये तुम्हाला सांगायचं खूप स्ट्रगल खूप स्ट्रगल असतं. म्हणजे तुम्हाला सांगायचं, पण मी तरीही तुम्हाला सांगायचं नेहमी आहे ना असं हॅपी राहण्याचा प्रयत्न करत असते. आणि तुम्हाला सांगायचं माझ्या पहिला माझं इम्पॉर्टंट असतं माझ्या कामाला महत्त्व असतं. कसं असतं, आपण कष्ट केलो तर आपल्याला पोटाला पोट भरून भेटतं, आपल्याला पाहिजे ते तुम्हाला सांगायचं आपल्याला आवडीचं आपण घालू शकतो, आपल्याला आवडी आवडीचं तुम्हाला सांगायचं प्रत्येक फॅन फॅन्सी राहू शकतो. मी माझ्या बघा प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला सांगायचं प्रत्येक आवडीची साडी म्हणा, प्रत्येक ड्रेसेस म्हणा, प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायचं मी माझ्या स्वतःच्या कष्टाची तुम्हाला सांगायचं मी घालते. मी काम कराय पण भेट नाही कोणत्याही तुम्हाला सांगायचं. आणि तुम्हाला सांगायचं मी माझ्या लाईफमध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे असं प्रॉब्लेम्स म्हणजे आले म्हणून मी तुम्हाला सांगते प्रॉब्लेमला पण मी भेट नाही. मी असं तुम्हाला सांगायचं कष्ट भरपूर करते, हॅप्पी राहते माझ्या माझ्या आयुष्यात. हे काय करते ते करते असलं मी अजिबात लक्ष देत नाही. काही तुम्हाला सांगायचं रिअल दाखवण्याचा प्रयत्न करते. ऑल ठिकाणी आपण हॅपी राहू शकतो, शेतात म्हणा, घरी म्हणा, कामात म्हणा, बाहेर गेलं म्हणा. असं तुम्हाला सांगायचं प्रॉब्लेम्स तुम तुम्हालाही प्रॉब्लेम्स तुमचेही मिटतील. तुम्ही स्वतःला वेळ द्या, स्वतः गुंतून राहावा, स्वतःला चार रुपये येईल हे बघा, कुठून येतील ह्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला हेच माझ्या व्हिडिओतून नेहमी सांगत असते आणि नेहमी तेच सांगते. बघू शकता बघा. तर तुम्हाला सांगायचं आवडलं असेल तर माझे विचार, माझा ब्लॉग, तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.